वहाँ से आए हैं और ज़्यादा से ज़्यादा ऑर्गेनाइजेशन में ध्यान दे करके आप ज़्यादा से ज़्यादा हमारे असेंबली के मेंबर बोले तो विधायक कैसे जीत कर आ सकते, वो ध्यान में रखते हुए उसके काम उस पर अमल करो.
दौरे के बारे में, Maharashtra दौरे के बारे में?
उनको मैंने एक सुझाव रखा है कि आप मराठवाड़ा रीजन के अंदर हमको एक दौरा दो चुनाव के पहले. अब वो अपने उनके पास अपनी मांग तो रखी, अब वो जैसा भी उनके प्रोग्राम तय हो जाएंगे उसके बाद अपने को देंगे.
Maharashtra की जनता का thanks बोले कि इतना अच्छा प्रतिसाद जो है तो कांग्रेस.
अरे ऑल इंडिया का thanks करे तो Maharashtra का करे ना, इसका कर रहे. वो तो बोले बहुत अच्छा बड़ी तादाद में हमको पार्लियामेंट सदस्य दिया. हो. और 20 तारीख को अपन एक सद्भावना दिन है, उस दिन हमारे राजू जी का ये है, तो उस प्रोग्राम में अभी बहुत बड़ी तादाद में बीकेसी मैदान पे 20 तारीख को प्रोग्राम रखा है. वो भी एक पहली रैली है इसके लिए अपने चुनाव शुरू होने से पहले.
Maharashtra
बैठक में क्या क्या निर्णय लेने वाले हैं, क्या चर्चा होने वाली है?
मैंने अभी जो बताया वही, तो भाई अपने को ये मतदार संघ लेना चाहिए, क्या लेना है तो कौन कैंडिडेट कौन कौन है, उसके बाद अपनी क्या तैयारी है, उसके पहले अपने वहाँ के जो कोई जीत कर आए हुए जो मेंबर है, जिला परिषद, पंचायत समिति, मार्केट कमिटी या और कोई संस्थाएं में, वो उसकी जानकारी लेंगे सबसे.
तिकीट के
288 जागामधून काँग्रेसच्या वाट्याला किती जागा येणार आहे Maharashtra?
आता तो प्रश्न आपण नाना बोला आल्यावर विचारलेला बरा, आपण जिल्ह्यातलं बोलू, आहे की नाही?
जिल्ह्यातले किती मतदारसंघ मागणी किती करणार आहे?
तुम्ही दोन जिल्ह्याचे आमदार आहे, औरंगाबाद आणि जालना.
हा,
शहर अध्यक्ष तुम्ही जिल्ह्यातील किती मतदारसंघाची मागणी करणार?
आज अजून तर आम्ही आमच्या लोकांशी चर्चा करू लागलो, प्रत्येक जणाकडून चांगला सकारात्मक प्रतिसाद आहे. आम्ही आज आकड्यावर नाही बोलणार, परंतु माझ्या हिशोबाने इकडे जवळ किती मतदारसंघ आहेत, 9, याच्यापैकी याच्यापूर्वी आम्ही कधी 6 निवडणुका लढलो, कधी 5 लढलो. यावेळेला सुद्धा आम्ही 5 ते 6ची मागणी करूया, काय अडचण नाही.
इस इलेक्शन में संभाजीनगर के अंदर आप महिलाओं के बारे में बात करें तो सोचिए कि उनको टिकट मिलना चाहिए.
क्यों नहीं मिलना चाहिए उनको तो टिकट. अपने Maharashtra में सबसे ज्यादा खासदार महिला कांग्रेस से जीत कर आई.
देखने में नहीं आया कि कांग्रेस
कांग्रेस से कितनी महिला आई? 4, बीजेपी से 2 और एनसीपी से 1. तो इतनी बड़ी तादाद में कांग्रेस के महिला को कांग्रेस ने टिकट दिया, पार्लियामेंट में दिया, क्यों नहीं असेंबली में क्यों नहीं देंगे?
औरंगाबाद जिले में एक महिला.
मैं क्या बोलता हूँ, जिसने मांगा उसको देंगे ना. अभी जरा मांगने दो ना, तुम्हारे पास कोई नाम आया क्या? ऐसा आया होगा तो बोलो. संयुक्त सभा म्हणजे सर्व पदाधिकाऱ्याची जालना आणि औरंगाबाद संभाजीनगरची कार्यकर्त्यांची सभा. हा, तिथं जिमखाना क्लबच्या आतल्या पटांगणामध्ये, बाहेरच्या हॉलमध्ये
10:30 वाजता. 10:30 वाजता.
त्या 10:30ला.
साहेब, काही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचारही चालू केला मतदारसंघात, काही जागा वाटपाचं.
कसं आहे, कार्यकर्त्याची इच्छा आहे, त्याला वाटतं मी मतदारसंघात काम केलं पाहिजे, करू द्यायचं, काम वाढेल. उद्या तो मतदारसंघ आघाडीतल्या दुसऱ्या पक्षाला सुटला चुकून, असं तुम्हाला शंका आहे, त्यावेळेला त्यालाही कामाला येईल ना आपलं काम,
पश्चिमवर
आपण केलेलं काम. हा
जास्त जोर, उमेदवारांची जास्त संख्या दिसते, तिथलेच उमेदवार थेट प्रचाराला लागले, तो मतदारसंघ सोडून घ्यावा लागतो.
हो, बरोबर आहे. हो,
त्या
त्यासाठी तुम्ही मदत करा आम्हाला.
काय घेता नाही. विधानसभेमध्ये ते आता पाडापाडीची भाषा.
त्यांची भूमिका अजून त्यांनी पूर्णपणे विशद केलं नाही आणि त्यांची भूमिका विशद केल्यानंतर आपण बोललो किंवा प्रतिक्रिया दिलेली बरी.
तर तुम्ही मागं पण शरद पवार साहेबांना सांगितलं होतं, MGM मध्ये सभा होती, तर तुम्ही पुढाकार घ्या आणि ओबीसी मराठामध्ये जे तेढ निर्माण होते ते पुढाकार घेऊन तुम्ही बैठक घेऊन हे संपवण्याचं तुम्ही सांगितलं होतं, तिथपर्यंत कुठपर्यंत आले ते?
पवार साहेबांनी त्याच्यावर दिल्लीमध्ये कामही चालू केलं. वेगवेगळ्या प्रमुख नेत्यांना त्या त्या भागामध्ये त्यांना सांगितलं की अशा पद्धतीने दोन समाजामध्ये दरी निर्माण करायचं काम करू नये, याच्यासाठी काही लोक कामाला लावले आणि त्यांनी त्या पद्धतीने कामही सुरू केलं.
राहुलजींच्या नेतृत्वात काँग्रेस
आणि एक प्रतिनिधित्व आपल्या राज्यातून मुस्लिम समाजाचं तिथं राज्यसभेवर गेलेलं आहे.
निवडणुकीच्या याच्यामध्ये एकही मुस्लिम उमेदवार नाही.
थेट निवडणुकीमध्ये
आणि आता जी आमदारकीची निवडणूक झाली त्याच्यामध्ये मुस्लिम कॅन्डिडेटची जागा आपल्याला दिली नाही, त्याच्याबद्दलची सहानुभूती सुरू झाली.
हो हो, नाही पण आता ते एकदा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने जो निर्णय केला तो आम्हाला सगळ्याला मान्य करून पुढे जावं लागतं.
कल मराठवाड़े की मीटिंग है, माइनॉरिटी मुस्लिम समाज मराठवाड़ा ये साथ में.
हाँ हाँ,
विधानसभा इलेक्शन में इस बार MIM को साथ में लेने का इरादा है?
वो अभी मैं उसके बारे में नहीं बोल सकता ना, वो स्टेट लेवल का काम है ना, चुनाव स्टेट के है, तो मैं जिले में लेने का और नहीं लेने की बात नहीं कर सकता. राय देंगे ना, राय क्यों नहीं देंगे?
तो दिल में क्या है आपकी राय में क्या है?
अभी वो मैं वो बताने के बाद आपको बोलूंगा, हमारे हाईकमांड को बताने के बाद मैं बोलूंगा आपको कि मैं ऐसा ऐसा बोला.
इस बार सिल्लोड में आप
जलील यहाँ रहते हैं, वो जलील यहाँ रहते हैं, वहाँ वो स्टेट के प्रेसिडेंट है, आपकी उनकी मुलाकात हुई क्या?
हाँ, वो मेरे बड़े अच्छे दोस्त हैं, मुलाकात तो होती है, उसमें क्या है.
मतलब पूछने की कोई है क्या?
नहीं, अब वो होने वाला है नहीं हमारा गठबंधन, वो तो Maharashtra के नेता और दिल्ली के नेता तय करेंगे ना.
तर आता गेल्या 10 वर्षापासून लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेता नव्हताच, काँग्रेस पक्ष संख्याबळ नव्हतं.
हाँ,
आता राहुलजी आहेत विरोधी पक्षनेता. संसदेचं वातावरण कसं आहे सध्या? विरोधी पक्षनेता म्हणून तुमचा अनुभव काय? त्याने फोटो शेअर केला की राहुल गांधी सोबत खासदार.
मी तर चांगलंच सांगेल तुम्हाला, पण तुम्हाला काय वाटलं ते सांगा ना.
तुम्ही इथून लाईव्ह बघून आलात.
मी माझ्या पक्षाचं काय सांगेल नाही, राहुलजीचा परफॉर्मन्स यावेळेला खूप चांगला राहिला, पण जनतेने तुम्हाला काय सांगितलं? आम्हाला प्रतिक्रिया चांगल्या आल्या. राहुलजीने या वेळेला सभागृहामध्ये दोन वेळेला पंतप्रधान साहेबाला उठून उभं राहून उत्तर द्यावं लागलं पहिल्याच भाषणात. आणि या वेळेचं अधिवेशन हे सरकारवर प्रचंड प्रेशर ठेवून होतं. काहीही इकडची तिकडची गोष्ट घडली तर ते त्यांना धारेवर धरत होते.
ते
जगह दो जने हम थे, राष्ट्रवादी और कांग्रेस, तब तो वो जगह कांग्रेस तरफ थी. अब शिवसेना हमारा पार्टनर उसमें आ गया और ये शिवसेना से जीते थे, बराबर है. अब वो जगह शिवसेना मांग सकती, किसने भी लड़ा तो हमको तो क्यों नहीं लगाएंगे?
एडी चोटी का जोर लगाएगा.
अरे ये पूरे के पूरे मतदार संघ में अब ईडी चोटी के जोर लगाएंगे तभी सत्ता आएंगे राज्य में.
पण सत्तार साहेब म्हणतात त्यांनी तुम्हाला मदत केलेली आहे.
असं कधीच नाही म्हणले ते,
हो,
म्हणले ना तर तुम्ही म्हणले होते की त्यांचे कार्यकर्त्यांनी तुम्हाला मदत केली, तुम्ही त्यांच्या कार्यकर्त्यांना मदत करणार.
तुम्ही चुकीचं ऐकलं. हो, असंच बोललो मी. नाही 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 नाही, तुमच्या डोक्यात नेलं. त्यांनी मला कधीच मदत केली नाही.
मदत करणार.
तुम्ही चुकीला बोलू लागले ते. माझ्या तोंडून ओढून घ्यायची इच्छा आहे का तुमची?
माझा प्रश्न असा आहे की त्या साहेबांचा एक प्रण होता की आम्ही हरले तोपर्यंत टोपी काढणार, हरले ना,
मग त्यांनी स्टेटमेंट केलं ना की आता मी टोपी काढणार आणि एक दिवस कार्यक्रम घेणार आहे म्हणून. ABP माझाला पाहिलं मी,
तुम्हाला हजर राहावं लागेल.
त्यांनी बोलवून निमंत्रित दिलं तर जाऊ ना.
सर, तुम्ही एका वृत्तवाहिनीला माहिती देताना सांगितलं सत्तार तुमचे मनातले मित्र आहे, तर सत्तारांचे काही घरवापसीचे संकेत तुम्ही देऊ शकता एक मित्र म्हणून?
हे बघा, ते काँग्रेसच्या विचाराचा माणूस, काही मतभेद झाले असेल सोडून गेला. उद्या जर कधी त्यांना असं वाटलं की मला पक्षात यायचंय तर ते हायकमांडला बोलून काय निर्णय करायचा करतील. मी जिल्हा पातळीचा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मला कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं हे निर्णय तर माझ्या हातात नाही ना.
तुम्ही सांगू शकता जिल्हा
हा, सूचना करू शकतो ना मी, ते मला विचारतील ना, मला विचारूनच करतील ना.
शिफारस कराल का?
काय
ते तसं नाही, एक कॉन्ट्रॅक्ट आहे जोपर्यंत एकनाथ शिंदे
कोणाचा? हा हा, प्रासंगिक करार, हा ते नेहमी सांगतात तसा.
ती गाडी प्रासंगिक करावं
तो करार कधी संपतो त्याची तारीख बघू.
लागेल, वाट पाहावं लागेल.
मला वाटतं प्रश्न संपलेला दिसत आहे. Thank you, धन्यवाद.
नगरचे खासदार आहात, कित्येक वर्षापासूनचा रस्त्याचा मार्ग रखडलेला आहे, अजिंठा घाट असो किंवा मग त्या भागातील रस्ते असो.
परवाच आपण अजिंठा घाटाचा आणि आपल्या औट्रम घाट कन्नडचा दोन्हीचे विषय DPDC मध्ये मांडले आणि त्यांना सूचनाही केल्या की तुम्ही आणि आम्ही मिळून आपण सगळेजण एकत्र जिल्ह्यातले येऊ आणि देशाचे जे राज्य परिवहन मंत्री आहे त्यांना सांगू की आम्हाला याच्यासाठी निधी उपलब्ध करून द्या. जे नितीन गडकरी साहेब आहे त्यांना तर मी पत्रही दिलं तसं, परंतु या सगळ्या शिष्टमंडळाला घेऊन आम्ही दिल्लीला जाणार आहे.
सोयगाव तालुक्यातील सावरखेडा हे गाव आहे, त्या ठिकाणी आजही पाण्याची उपलब्धता नाही आहे. पाऊस पडतोय तरी त्या ठिकाणी पाणी प्यायला भेटत नाही, जिऱ्याचं पाणी आज प्यावं लागतं. कसं वाटतं?
मला आतापर्यंत त्यांच्या गावकऱ्याकडून अजून त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती आली नाही. जर निश्चितपणाने त्यांच्या गावाकडून काही निवेदन आलं किंवा मला दौऱ्यात गेल्यानंतर पाहायला मिळालं तर निश्चित आपण तिथं पाणी पुरवठा योजना शासनाची नेऊ आणि त्या गावाला पाणी देऊ.
बच्चू कडू हे या ठिकाणी मोर्चा काढत आहे, सरकारमध्ये राहूनच त्यांना मोर्चा काढण्याची गरज पडते, आपण कसं बघताय?
बघा, एखाद्यानी सरकारच्या विरोधात मोर्चा काढावा, जर आपल्या राज्यातल्या नागरिकांवर, शेतकऱ्यांवर किंवा अपंगांवर जर अत्याचार आणि अन्याय सरकार करत असेल तर त्यांनी मोर्चा काढलाच पाहिजे. ते काय चूक नाही, ते लोकशाहीमध्ये जिवंतपणाचं लक्षण आहे.
पण सरकारमध्ये राहूनच त्यांना मागावं लागतं म्हणजे किती?
ते या सरकारची खासियतच आहे ती. हा, ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणतात, तसा प्रकार आहे.
राज ठाकरे म्हणतात की आरक्षणाची सध्या गरज नाही आहे, त्यामुळे वादळ पण उठलेलं आहे. आपण कसं बघताय?
राज ठाकरे साहेबांना आरक्षणाची गरज का वाटली नाही मला माहित नाही, परंतु जे राज्यामध्ये वेगवेगळ्या समाजातले लोक जे आजही गरिबीच्या रेषेखाली जगतात त्यांच्या मुलाच्या शिक्षणाचा आणि नोकऱ्याचा प्रश्न आहे आणि आरक्षण नको असं म्हणून कसं चालेल? ज्या लोकांच्या मुलांना शिक्षणाचं आणि नोकऱ्याचं आरक्षण आहे आणि त्याची मागणी आहे ती त्यांना मिळाली पाहिजे. आरक्षणाच्या विरोधात ते असतील, आम्ही नाही. वहां से आए हैं और ज्यादा से ज्यादा ऑर्गेनाइजेशन में ध्यान दे करके आप ज्यादा से ज्यादा हमारे असेंबली के मेंबर बोले तो विधायक कैसे जीत कर आ सकते, वो ध्यान में रखते हुए उसके काम उस पर अमल करो.
दौरे के बारे में, Maharashtra दौरे के बारे में?
उनको मैंने एक सुझाव रखा है कि आप मराठवाड़ा रीजन के अंदर हमको एक दौरा दो चुनाव के पहले. अब वो अपने उनके पास अपनी मांग तो रखी, अब वो जैसा भी उनके प्रोग्राम तय हो जाएंगे उसके बाद अपने को देंगे.
Maharashtra की जनता का thanks बोले कि इतना अच्छा प्रतिसाद जो है तो कांग्रेस
अरे ऑल इंडिया का thanks करे तो Maharashtra का करे ना, इसका कर रहे. वो तो बोले बहुत अच्छा बड़ी तादाद में हमको पार्लियामेंट सदस्य दिया. हो. और 20 तारीख को अपन एक सद्भावना दिन है, उस दिन हमारे राजीव जी का ये है, तो उस प्रोग्राम में अभी बहुत बड़ी तादाद में BKC मैदान पे 20 तारीख को प्रोग्राम रखा है, वो भी एक पहली रैली है इसके लिए, अपने चुनाव शुरू होने से पहले.
Maharashtra
बैठक में क्या क्या निर्णय लेने वाले हैं, क्या चर्चा होने वाली है?
मैंने अभी जो बताया वही कि भाई अपने को ये मतदार संघ लेना चाहिए, क्या लेना है तो कौन कैंडिडेट कौन कौन है, उसके बाद अपनी क्या तैयारी है, उसके पहले अपने वहाँ के जो कोई जीत कर आए हुए जो मेंबर है, जिला परिषद, पंचायत समिति, मार्केट कमेटी या और कोई संस्थाएं में, वो उसकी जानकारी लेंगे सबसे.
288 जागामधून काँग्रेसच्या वाट्याला किती जागा येणार आहे Maharashtra?
आता तो प्रश्न आपण नाना बोला आल्यावर विचारलेला बरा, आपण जिल्ह्यातलं बोलू, आहे की नाही?
जिल्ह्यातले किती मतदारसंघ मागणी किती करणार आहे?
तुम्ही दोन जिल्ह्याचे आमदार आहे, औरंगाबाद आणि जालना.
हा,
शहर अध्यक्ष तुम्ही जिल्ह्यातील किती मतदारसंघाची मागणी करणार?
आज अजून तर आम्ही आमच्या लोकांशी चर्चा करू लागलो, प्रत्येक जणाकडून चांगला सकारात्मक प्रतिसाद आहे. आम्ही आज आकड्यावर नाही बोलणार, परंतु माझ्या हिशोबाने इकडे जवळ किती मतदारसंघ आहेत? 9. याच्यापैकी याच्यापूर्वी आम्ही कधी 6 निवडणुका लढलो, कधी 5 लढलो. यावेळेला सुद्धा आम्ही 5 ते 6ची मागणी करूया, काय अडचण नाही.
इस इलेक्शन में संभाजीनगर के अंदर आप महिलाओं के बारे में बात करें तो सोचिए कि उनको टिकट मिलना चाहिए.
क्यों नहीं मिलना चाहिए उनको? तो टिकट अपने Maharashtra में सबसे ज्यादा खासदार महिला कांग्रेस से जीत कर आई.
देखने नहीं आया कि कांग्रेस
कांग्रेस से कितनी महिला आई? 4, बीजेपी से 2 और एनसीपी से 1. तो इतनी बड़ी तादाद में कांग्रेस के महिला को कांग्रेस ने टिकट दिया, पार्लियामेंट में दिया, क्यों नहीं असेंबली में क्यों नहीं देंगे?
औरंगाबाद जिले में
मैं क्या बोलता हूँ, जिसने मांगा उसको देंगे ना. अभी जरा मांगने दो ना, तुम्हारे पास कोई नाम आया क्या? ऐसा आया होगा तो बोलो.
सभा म्हणाले काय आहे?
संयुक्त सभा म्हणजे <clears throat> सर्व पदाधिकाऱ्याची जालना आणि औरंगाबाद संभाजीनगरची कार्यकर्त्यांची सभा.
बैठक
हा, तिथं जिमखाना क्लबच्या आतल्या पटांगणामध्ये, बाहेरच्या हॉलमध्ये,
10:30 वाजता. 10:30 वाजता.
त्या 10:30ला.
साहेब, काही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचारही चालू केला मतदारसंघात, काही जागा वाटपाचं.
कसं आहे, कार्यकर्त्याची इच्छा आहे, त्याला वाटतं मी मतदारसंघात काम केलं पाहिजे, करू द्यायचं, काम वाढेल. उद्या तो मतदारसंघ आघाडीतल्या दुसऱ्या पक्षाला सुटला चुकून, असं तुम्हाला शंका आहे, त्यावेळेला त्यालाही कामाला येईल ना आपलं काम, आपण केलेलं काम.
पश्चिमवर जास्त
हा
जोर, उमेदवारांची जास्त संख्या दिसते, तिथलेच उमेदवार थेट प्रचाराला लागले, तो मतदारसंघ सोडून घ्यावा लागतो.
हो, बरोबर आहे, हो.
त्या
त्यासाठी तुम्ही मदत करा आम्हाला.
काय देता नाही.
आज पत्रकार परिषद देण्यात आहे कशाने?
जिल्हा काँग्रेस कमिटी आणि शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्याचं कारण असं होतं की आजपासून Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे सर्व नेते इलेक्शनच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यभर दौरा करताय. त्याच्यातला आमच्याकडे जो दौरा आलाय मराठवाड्यामध्ये 10, 11 आणि 12 तारखेचा लातूर आणि नांदेड आणि औरंगाबाद तथा संभाजीनगरचा. तर या दौऱ्यामध्ये काय असणार आहे त्यातल्या त्यात आपण जो आपण औरंगाबाद तथा संभाजीनगरची मीटिंग या ठिकाणी आयोजित केलेली आहे. साधारण सकाळी 10:30ला पत्रकार परिषद, मग जालना आणि औरंगाबाद संभाजीनगरची संयुक्त सभा आणि त्याच्यानंतर विधानसभा क्षेत्रनिहाय आढावा. एका एका विधानसभा क्षेत्रात सगळ्या लोकांना बोलवलंय, त्यांची एक हॉलमध्ये मीटिंग करून त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे की आपला हा मतदारसंघ कसा बांधणी केलेला आहे, आपली काय तयारी झालेली आहे, हा मतदारसंघ आपल्याला घ्यायचा तो उमेदवार कोण असणार आहे, मग हा मतदारसंघ आपल्याला घ्यायचा का, अशा पद्धतीची साधारणपणे जिल्ह्यातल्या त्या त्या तालुक्यातल्या सगळ्या नेते मंडळीशी चर्चा करणार आहे.